शिवसेनेचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचं करवीर नगरी सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, माजी परिवहन सभापती, कोल्हापूर महानगरपालिका आणि महिला शहर संघटिका, कोल्हापूर उत्तर, उद्धव ठाकरे गट, तसेच माननीय महेश उत्तुरे, अध्यक्ष, उत्तम उत्तुरे फाउंडेशन, कोल्हापूर.
पन्हाळ्यासह परिसरातील डोंगर भागात भूस्खलनाचा धोका वाढत असून काही डोंगर भागामध्ये अनधिकृत बांधकामे आणि फार्म हाऊसेस बांधण्यात आले आहेत. काही जमिनीचे प्लॉट पाडून खरेदी विक्री सुरू आहे. यामधील काही जमिनी खरेदी विक्रींमध्ये काही खरेदीदारांची फसवणूक झाल्याचं निदर्शनास आलंय. त्यांच्या काही तक्रारी पन्हाळा तहसीलदार व उपविभागीय कार्यालय यांच्याकडे देखील आल्या आहेत. तर काही भागातील जमिनीचे बनावट लेआउट बनवण्यात आलं असून त्या लेआउटला कोणतीही मान्यता नाही. संबंधित जमीन खरेदी विक्री करताना जमिनीचा लेआउट अधिकृत किंवा अनधिकृत आहे की नाही याची तपासणी पन्हाळा तहसीलदार व प्रांत कार्यालयाशी चौकशी करूनच व्यवहार करावा. त्याचबरोबर तहसीलदार व प्रांत यांची बांधकाम परवानगी घेतल्याशिवाय कोणतेही बांधकाम व फार्महाऊस बांधता येणार नसल्याची माहिती उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी पत्रकारांना दिली.
डोंगराळ भाग मोठ्या प्रमाणावर आहे आणि आता डोंगराळ भागात बरीचशी अनधिकृत बांधकामं पण सुरू आहेत आणि प्लॉट पाडून जमिनीची विक्री, खरेदी विक्री पण सुरू आहे. त्याच्यामुळं खूप लोकांना फसवणूक होते असंही निदर्शनाला आलंय आमच्या. म्हणजे तहसीलदार कार्यालयातही तक्रारी आहेत आणि प्रांत ऑफिसलाही तक्रारी आहेत. त्याच्यामुळं थोडंसं लोकांना आपल्याला एक आव्हान करायचं आहे की बाबा, जमीन खरेदी करत असताना पन्हाळ्यामध्ये थोडीशी काळजी घ्या. खरो जर लेआउट झाला असेल, काही ठिकाणी लेआउट केलेत पण ते अनधिकृत आहेत, त्याला कोणाची मान्यता नाही आणि त्याचे प्लॉट करून विकतायत. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या पद्धतीनं सब रजिस्टर ऑफिसला थांबवलेले आहेत ते. पण लेआउट अधिकृत आहेत किंवा अनधिकृत आहेत, थोडं प्रांत ऑफिस आणि तहसील ऑफिसला चौकशी करावी. त्याचबरोबर बांधकाम परवानगी असल्याशिवाय कमर्शियल किंवा फार्म हाऊसेस जी आहेत त्याला प्रांत ऑफिस किंवा तहसीलदार ऑफिस यांच्याकडून बांधकाम परवानगी घेतल्याशिवाय कुणालाही बांधकाम करू नये, अन्यथा आम्ही ते बांधकाम थांबवण्याची पण कामं करतोय. कारण आपल्याकडे डोंगराळ भाग आहे, मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग डोंगरात करून त्याचं लँडस्लायडिंग होण्याचा धोका आहे. त्याच्यामुळं लोकांना एक आव्हान करायचं की पूर्ण खात्री झाल्यावरच काही जी असेल तुमच्या जमिनीची, प्लॉटची खरेदी विक्री करा. आणि त्याच्यासाठी कोणी जर तुम्हाला संपर्क करत असेल तर तुम्ही डायरेक्टली तहसीलदार कार्यालयात किंवा SDO ऑफिसला याची माहिती घेऊ शकता.
यावेळी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे जाधव, राजू दळवी, नितीन पाटील, रामचंद्र काशीद, शहाबाज मुजावर, सरदार चौगले, श्रीकांत पाटील, जाकीर मुजावर, सदाशिव सोळसे आदी उपस्थित होते. Live मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.